congress ने आमचं सरकार आल्यास आम्ही सात हजार रुपये प्रति क्विंटल soybean ला भाव देऊ अशा पद्धतीचा दावा केलेला आहे. त्याच्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे congress चे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी हा दावा केलाय. यशोमती ठाकूर या राज्याच्या नेता आहेत, त्यांनी दावा केलाय. राहुल भाऊ गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, यांनी सुद्धा दावा केलेला आहे. यांच्या दाव्यामध्ये किती तथ्य आहे आणि खरंच हे देता येऊ शकतं का, यावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये soybean चे दर पडलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण जर congress शासित जर राज्य बघितले तर तेलंगणा आणि कर्नाटक आहे. कर्नाटक आणि तेलंगणामध्ये अडतीसशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान soybean चा भाव मिळतो आहे. अर्थात त्या ठिकाणी तर congress सरकार आहे, मग त्या ठिकाणी congress हा भाव का देऊ शकत नाही, याचं उत्तर congress नेत्यांकडे आहे का? याचं उत्तर जर त्यांच्याकडे नसेल तर मग ते महाराष्ट्रातल्या जनतेची दिशाभूल करतायत. मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन म्हणजेच काय, पन्नास लाख हेक्टरवर त्या ठिकाणी पेरा झालेला आहे. आणि मी जे तुम्हाला सांगितलं की हे सात हजार रुपये प्रति क्विंटलचा दावा करतायत तर ते देणं शक्य आहे का, तर ते कशा पद्धतीने शक्य आहे देणं? एक तर congress वाल्यांनी हे लक्षात घ्यावं की भाव हा केंद्र सरकार ठरवतं, राज्य सरकार ठरवत नाही. राज्य सरकारच्या अखत्यारीतला तो विषय नाही, आयात निर्यात धोरणांवर डिपेंड असलेला, जागतिक बाजारपेठेमधला विषय असलेला हा विषय आहे. त्यामुळं राज्याला याचा कुठलाही अधिकार नाही. राज्य फार फार तर याच्यामध्ये काय करू शकतं की जो काय हमी भाव आहे किंवा जो काय भाव मिळतो आहे त्या भावा म्हणजे आता congress काय दावा करतंय सात हजार, यांचं सरकार आल्यानंतर सध्या भाव मिळतोय चार हजार, म्हणजे डिफरन्स आहे तीन हजाराचा, म्हणजे तीन हजार रुपये राज्याच्या तिजोरीतनं शेतकऱ्याचं सरासरी उत्पादन काढून त्याच्या खात्यात मारले तेव्हा सात हजार रुपये मिळू शकतात. परंतु नितीन गडकरीच्या डायलॉग सारखं आपलं कुठं सरकार येतंय, आपलं कुठं सरकार येतंय म्हणून करा ना वल्गना, अशा पद्धतीच्या वल्गना congress नं तरी करू नयेत, ही त्याची ही माझी त्यांना विनंती. राहिला भाजपचा विषय, तर भाजप पण गोल गोल फिरवतंय. जे काय द्यायचं होतं ना तुम्हाला, भाजप सहा हजाराचा दावा करते, congress सात हजाराचा दावा करते. हे भाजप आणि congress एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. या भाजपला जर भाव द्यायचा असता तर आधीच द्यायला काय झालं असतं? आधीच जर दोन महिन्या आधी जर भाव दिला असता, धोरणात्मक तरतूद केली असती, जी soybean निर्यात होत नाहीये कारण की तिचे भाव पडलेले आहेत, ती निर्यात करताना जर का व्यापाऱ्यांना अनुदान दिलं असतं त्या ठिकाणी ती निर्यात झाली असती, देशांतर्गत तुटवडा निर्माण झाला असता. जे काय तुम्ही तेल आयात केलं ते लाखो लिटर तेल आयात, लाखो टन तेल आयात केल्यानंतर तुम्ही इम्पोर्ट ड्युटी लावताय, त्याच्यामुळे फक्त soybean च्या आणि इतर तेलाचे फक्त भाव वाढलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून करताय. त्या ठिकाणी तुम्ही तेरा लाख टन खरेदीचा निर्णय घेतला, त्या ते सुद्धा इतर राज्यांमध्ये तुम्ही कमी खरेदी करताय, महाराष्ट्रामध्ये निवडणूक आहे इथं मोठ्या प्रमाणात खरेदी करताय. त्यामुळे हे सगळं न समजण्यात का शेतकरी दूधखुळा नाहीये. त्याच्यामध्ये congress असो की भाजप असो, या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि हे फक्त शेतकऱ्याला गंडवतात, त्याच्याकडनं निवडणूक काढून घेतात आणि शेतकरी बी त्यांना नंतर काही जाब विचारत नाही. पण एक लक्षात ठेवा, आमच्यासारखे पोरं शेतकऱ्यांचे जिवंत आहेत, त्यांच्या संवेदना जिवंत आहेत आणि त्यांच्यामध्ये अजून आग आहे, धग आहे आणि रग आहे.
उद्या तुम्ही जे आश्वासन दिले हे आश्वासन तुम्हाला पूर्ण करावं लागतील, नाहीतर बाप दाखवण्याचा श्राद्ध घाल ही शेतकऱ्याची पुढं उद्या तुम्हाला रस्त्यावर सुळकी पळ करून सोडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाही, मग ते भाजपवाले असो की काँग्रेसवाले असो. धन्यवाद.